मस्साजोग येथे सुरू असणाऱ्या ग्रामस्थांच्या सामूहिक अन्नत्याग आंदोलनासाठी जे आहे ते तूर्तास स्थगिती आलेली आहे. आपल्यासोबत आंदोलनात सहभागी असणारे आणि सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आहेत. आत्ता नुकतंच जे आहे ते बजरंग सोनवणे खासदार आणि आमदार सुरेश धस यांच्या मध्यस्थीने तसेच प्रशासनाच्या अधिकारी आणि युनिट जे आहे ते सध्याचं चाललेलं आंदोलन स्थगित करण्यात दिलेलं आहे. तुम्हाला जे ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मान्य आहे वाटतात का सगळ्या?
नाही, आम्ही आश्वासन जे दिलेलं आहे त्यावर आम्ही भरोसा ठेवलेला आहे.
हां. हं.
जे सरकारी वकिलांची नियुक्ती अपेक्षित होती त्याचं पत्र आम्हाला आज भेटलेलं आहे आणि ते सोशल पण झालेलं आहे, सोशल मीडियावर पण आलेलं आहे.
हं. हं.
बाकीच्या काही संलग्न एकमेकांशी ज्या मागण्या आहेत त्यासुद्धा मागण्या लवकरच पूर्ण करण्याचं आश्वासन ह्या सगळ्यांनी दिलेलं आहे आणि त्यावर आम्ही थांबलेलो आहोत. आमचं उपोषण स्थगित केलेलं आहे.
मात्र या ठिकाणी बजरंग सोनवणे यांनी बोलताना एक वक्तव्य केलेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की उज्ज्वल निकमांची जी नियुक्ती केलेली आहे ते ठीक आहे, मात्र त्यांना शिंदे पाटलांची नियुक्ती करायची असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, मी काय ऐकलं नाही ती गोष्ट, त्यावर चर्चा करू किंवा आता जी नियुक्ती झालेली आहे त्यावर मला त्यांच्याशी काही चर्चा झालेली नाही, माझी मी त्यांच्याशी चर्चा करेल.
बरं. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर आत्ता बजरंग सोनवणे यांनी देखील दुसरं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे की मुख्यमंत्र्यांचे निकटवर्ती म्हणून सुरेश धस आहेत. मग आतापर्यंत सुरेश धस यांनी राहिलेल्या गोष्टी पूर्ण करून घ्यायला पाहिजेत. एवढे निकटवर्ती आहेत तर मग एवढे आंदोलन वगैरे का करावं लागत आहेत सगळ्या गोष्टींचे?
आता आम्हाला पण त्या गोष्टीचं म्हणजे काय त्याच्यावर बोलू शकणार नाहीत आम्ही, कारण का हा लढा खूप मोठा आहे, याच्यामध्ये खूप प्रश्न जास्त मोठ्या प्रमाणात आहेत आणि आपण एक छोटेसे आहोत, एका छोट्या गावातले आहोत.
नक्की. हं. हं.
आपल्याला पण ह्याच्यामध्ये हे आयुष्यात पहिल्यांदाच ही गोष्ट आपल्याला फेस करावं लागते.
हं. हं.
त्याच्यामुळे काय काय कधी केलं पाहिजे, आम्ही जसं आम्हाला वाटेल तसं आम्ही मांडतोय आणि आम्ही फक्त एकच भावना ठेवतोय की ह्या सगळ्या गोष्टी सकारात्मक झाल्या पाहिजेत आणि सकारात्मक होऊन आम्हाला आमच्या भावाला न्याय भेटला पाहिजे, आमची तर एवढीच अपेक्षा आहे.
हं. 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 असं वाटतंय का की कुठेतरी राजकीय हेतूच्या पुरस्पर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं सुद्धा पोळ्या भाजल्या जात आहेत म्हणून?
नाही, आम्ही भाजू पण देणार नाहीत आणि त्यांनी जर तसं काय डोक्यात असेल तर करू पण नाही, कारण का हे एक निर्घृणपणे हत्या झालेली आहे एका निष्पाप माणसाची, त्याच्यामुळे त्या गोष्टी त्यांनी डोक्यातसुद्धा नाही आणल्या पाहिजे कधी.
हं. आत्ता बोलते वेळेस ठराव घेते वेळेस ग्रामस्थांनी हे सुद्धा बोललं की या ठिकाणी जर ह्या प्रॉपर वेनं मार्गाने जर गोष्टी गेल्या नाहीत आणि न्याय भेटला नाही तर आम्ही पुढाऱ्यांना सुद्धा देखील गावामध्ये मजाव करणार.
मग गावकरी जे ठरवतील ते खरं तर तो राग नाही आहे, तो म्हणजे त्यांच्या भावना आहेत त्या की अण्णाला न्याय भेटला पाहिजे, मग त्यासाठी वाटेल ते करायला गावकरी तयार आहेत.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे जे गावकरी काय त्यांचं पावित्र्य आहे त्या पावित्र्याच्या पुढं मी कधीच जाणार नाही किंवा ते जे निर्णय घेतील त्या निर्णयात मला सहभागी असणं महत्त्वाचं आहे.
नक्की. आता 10 दिवसाचा अल्टिमेट टाइम दिलेला आहे, त्यानंतर तत्पूर्वी जर झाल्या तर गोष्टी चांगल्या आहेत, नाहीतर पुढचं काय असणार आहे नेमकी?
पुढचं पाऊल जे आहे ते गावकऱ्यांना विचारात घेऊन, गावकरी मला विचारात घेऊन आम्ही ठरवू.
बरं.
आपल्यासोबत संतोष अण्णा देशमुख यांची कन्या वैभवी देखील आहे. वैभवी, नुकतंच आता जे आहे ते हे आंदोलन स्थगित दिलेली आहे आणि ज्या सध्या तुमच्या मागण्या होत्या त्या मागण्यासाठी पत्र पण आलेलं आहे. तर सगळ्या परिस्थितीला पाहायला गेल्यानंतर तुला कसं वाटतं नेमकं हे सध्या चाललेलं आहे ते राईट वेने चाललेलं आहे का?
आमचा विश्वास सर्वांवरच आहे आणि ज्या आशा अपेक्षा आम्ही लावून धरल्यात न्यायासाठी, त्यासाठी जशी आज एक मागणी पूर्ण केली, आमची आज विनंती आहे प्रशासनाला की जशी आज तुम्ही एक मागणी पूर्ण केली तशा ज्या पुढील मागण्या आहेत त्याची सुद्धा तुम्ही लवकरात लवकर अंमलबजावणी करा.
असं वाटतं का प्रत्येक मागणीच्या वेळेस एकतर आंदोलन करावं लागतं तेव्हा एक मागणी पूर्ण होईल, आता पुढच्या मागणीला आणखी आंदोलन करावं लागतील असं वाटतं का, का प्रशासन करेल या सगळ्या गोष्टी?
10 तारखेपर्यंतचा वेळ दिला आणि नंतरची या न्यायाच्या लढ्यामध्ये काय भूमिका असेल हे गावकरी घेतील आणि गावकऱ्यांच्या मतावर हे देशमुख कुटुंबीय ठाम असेल. जसं की आज त्यांनी जो पोलीस प्रशासनाने SPकडे जो तपास वर्ग केलेला नव्हता त्यासाठी त्यांनी इन्फॉर्मेशनसाठी हा वेळ मागितला आला आहे, त्यामुळे हे आंदोलन 10 तारखेपर्यंत स्थगित केलं जात आहे, पण नंतरची भूमिका हे गावकरी घेतील.
आत्ता सध्याला तुझे एक्झाम सुरू आहेत, आता तू निश्चिंत होऊन पेपर देऊ शकशील ना? सध्या तरी
म्हणजे सध्या तरी आता माझा पेपर तर उद्याच आहे, पण आम्ही सांगतोय की समाधान हे निश्चित. आता तुम्ही म्हणतात हे कुठंतरी, पण आज आमची मानसिकता आज जरी ह्या मागण्या असतील आमच्या, पण ह्या मागण्या याच्यासाठी आहेत की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमची मेन भूमिका आहे की माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण की मगाशी अण्णा जसं म्हणले की पुढे जाऊन कुठेतरी संतोष देशमुख होऊ नये अशी आमची सुद्धा भावना आहे की जसं आज हे दुःख आमच्या गावावर आले, कुटुंबावर आले, तसं इतर कोणावर येऊ नये.
मग आता वैभवी निश्चिंत होऊन एक्झाम देऊ शकेल, कारण की वैभवीच्या वडिलांचे स्वप्न आहे की वैभवीने खूप मोठं शिकावं आणि ध्येय पूर्ण करावं.
हे बघा, आज आमच्यावर ही वेळ आली आहे की मला त्या परिस्थितीतून जावं लागतंय की एकीकडे माझ्या करिअरची परीक्षासुद्धा द्यायची आणि एकीकडे माझ्या वडिलांच्या न्यायाची पण द्यायची आहे. पण हे निश्चित किंवा समाधान हे शब्द अद्यापही आमच्या डोक्यात कुठेच नाही आहेत. आमच्या डोक्यात फक्त एक भिंत आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय हा मिळालाच पाहिजे. त्यासाठी आम्हाला जे काही करावं लागेल ते आम्ही करायला तयार आहोत.
तर आपण पाहू शकता की सध्याला जे आहे ते तात्पुरतं आंदोलन जे आहे स्थगित करण्यात आलेलं आहे आणि जे देशमुख कुटुंब आहे त्या कुटुंबातील सदस्यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला प्रशासनावर विश्वास आहे आणि जर प्रशासन चांगल्या मार्गाने आणि मागण्या पूर्ण करत असेल आणि जे आरोपी आहेत त्यांना सजा देत असेल तर आम्ही निश्चितच समाधानकारक असू. मात्र लढा आणखी संपलेला नाही, लढा सुरूच आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.